जय श्रीकृष्ण. आज बनवत आहे राजस्थानी घेवर, जिची चव अप्रतिम आहे. त्यासाठी काय केलं मी, एका मिक्सरच्या जारमध्ये दोन बर्फ दोन बटरचे तुकडे घेतले, त्याला थंडगार पाण्याने बारीक करून घेतलं आणि एक वाटी मैदा घ्यायचा. एक वाटी मैद्यामधला अर्धी वाटीच मैदा मी पहिले वापरणार आहे. अर्धी वाटी मैद्यामध्ये चिल वॉटर टाकायचं आणि ते पण मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. ही जी आहे ही ही रेसिपी इतकी भन्नाट लागते टेस्टला, तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि हे बारीक करून घेतल्यानंतर काय करायचं, आपण जो उरलेला अर्धी वाटी मैदा ठेवला होता तो परत त्याच्यामध्ये टाकायचा आणि परत थोडंसं त चिल वॉटर टाकायचं आणि बारीक करून घ्यायचं. मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यानंतर काय होतं, याची एकदम फाईन पेस्ट तयार होते आपली. आता परत का नंतर काय करायचं, एक चमचा बेसन घ्यायचं आणि त्याच्यामध्ये चिल दूध वापरायचं, जे आपण फ्रीजमध्ये ठेवलेलं असतो ते दूध वापरायचं. अर्धी वाटी वापरलेलं आहे मी आणि बारीक करून घेतलेलं आहे. आणि एका जारा एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि छान पाच मिनटं याला फेटायचं. पाच मिनटं फेटल्यानंतर हे फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवायचं. तोपर्यंत काय करायचं, आपण एक रबडी बनवणार आहोत. एका पातेल्यामध्ये मी दोन वाट्या दूध घेतलेलं आहे, त्यामध्ये एक छोटी वाटी साखर टाकली, छान मिक्स करून घेतलं. आणि रबडी इन्स्टंट तयार होण्यासाठी आपण इथे एक सिक्रेट वापरणार आहोत. पाच सहा मी केसरच्या काड्या आणि हेच ते आहे. जर रबडी लवकर तयार करायची असेल तर त्यासाठी अर्धी वाटी मिल्क पावडर टाकायची, म्हणजे रबडी लवकर तयार होते, नाहीतर रबडी तयार व्हायला बराच वेळ लागतो. आता ही याच्यामध्ये अजून मी ड्रायफ्रूट्स ॲड केले, काजू, बदाम, पिस्ता जे काही ड्रायफ्रूट्स होते ते ॲड केले आणि रबडी करायला ठेवून दिली. रबडी व्हायला दहा मिनटं तरी लागतात. नंतर काय करायचं, एका कढईमध्ये एक वाटी साखर घेतली आणि त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकायचं आणि ही याचा छान अशी एक तारी चाचणी बनवून घ्यायची, एक तारी पाक बनवून घ्यायचा. आता आपलं बॅटर छान असं थंड झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा निंबू मी पिळून टाकलेला आहे. जेव्हा करायचं त्याच्या अगोदरच आपल्याला निंबू पिळून टाकायचे. आता मी निंबू पिळून टाकले आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं. ही रेसिपी खूप छान होते. नंतर एका पातेल्यामध्ये, गोल पातेल्यामध्ये कडक कडक तेल झाल्यानंतर आपलं बॅटर जे मी तुम्हाला दाखवत आहे त्या पद्धतीने थोडं थोडं टाकायचं. कडक तेल असलं कडक तेल असलं पाहिजे आणि आपलं बॅटर जे बनवून घेतलं ते एकदम थंडगार असलं पाहिजे, तरच तुमचं ही राजस्थानी घेवर तयार होईल, नाहीतर राजस्थानी घेवर थोडा तयार करायला खूप अवघड जाते. मी ही रेसिपी पहिल्यांदा ट्राय केली आणि ती मला जमली, याचा मला खूप आनंद झाला. जय श्रीकृष्णाचं नाव घेतलं आणि रेसिपी तयार करायला सुरुवात केली. नंतर एका बेलनं घेतलं मी छोटं लाकडी आणि बघू शकता तुम्ही माझा घेवर तयार झाला.
आता ह्या घेवरवर आपण जी चाचणी बनवली होती ती वरतून चाचणी पूर्ण टाकून द्यायची आणि नंतर आपण जी मलाई बनवली, रबडी बनवायला घेतली होती, बघू शकता रबडी आत्ताशी तयार झाली. याला कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं लागली माझी रबडी तयार व्हायला. बघू शकता रबडी छान तयार झाली आणि जी चाचणी आपण बनवली ती चाचणी त्याच्यावर टाकून द्यायची. चमच्याच्या सहाय्याने सगळीकडे चाचून टाकून द्यायची. लड्डू गोपालाला ही रेसिपी दा खूप आवडते. तुम्ही जन्माष्टमीला ही रेसिपी नक्की ट्राय करा. अशा पद्धतीने मी नंतर आपण जी रबडी बनवली होती ती रबडी पण टाकून दिली आणि वरतून छान अशा दोन तीन केसरच्या काड्या ठेवून सजावट केली. बघू शकता तुम्ही किती छान दिसत आहे. लड्डू गोपालाला खायला दिली आणि नंतर आम्ही सर्वांनी ही रेसिपी ट्राय केली, खूपच छान लागली. तुम्ही नक्की ट्राय करा. अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि इतर सगळ्यांना शेअर करायला विसरू नका. बघू शकता तुम्ही, या माझ्या घरी खायला. Thank you.